C MARATHI, चर्चाही होणारच.
श्री सद्गुरू बाळूमामांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक सहा ते तेरा ऑगस्ट अखेर अखंड हरिनाम महासप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. तेरा ऑगस्ट रोजी सकाळी होणार काल्याचं कीर्तन व महाप्रसाद. दिनांक सहा रोजी पहाटे चार ते पाच समाधी पूजन, पाच ते सहा काकड आरती, सकाळी साडेसात ते साडे अकरा श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी व श्री बाळूमामा विजय ग्रंथ पारायण, दुपारी तीन ते साडेपाच रामकृष्ण हरी जपगाथा भजन व हरिपाठ, सायंकाळी सहा ते सात प्रवचन, रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन, रात्री अकरा ते पहाटे चार पर्यंत हरिजागर असे कार्यक्रम पार पडतील. दिनांक सहा रोजी सकाळी सात वाजता अध्यक्ष धैर्यशील भोसले यांच्या हस्ते विनापूजन, तर सायंकाळी पूर्णानंद काजवे महाराज कोगनोळी यांचं प्रवचन, प्राध्यापक श्याम नेरकर परळी वैजनाथ यांचं कीर्तन होईल. सप्ताहात होणारी प्रवचनं कीर्तने अशी दिनांक सात उदय शास्त्री शेळेवाडी, उमेश दशरथे आळंदी देवाची, दिनांक आठ रोजी अशोकराव कौलवकर गारगोटी, अनिल पाटील बार्शी, दिनांक नऊ नारायण एकल जोगेवाडी, संदीपान हसेगावकर आळंदी देवाची, दिनांक दहा भानुदास कोल्हापुरे इस्लामपूर, जयेश भाग्यवते मलंगगड, दुपारी बारा ते तीन श्री साई माऊली प्रस्तुत रामकुंभार निर्मित संत संघ देई सदा समु-, सुमधुर भक्तिगीतांचा कार्यक्रम. दिनांक अकरा बाबूराव पाटील सावर्डे, श्रावण हिरे नाशिक, तर सायंकाळी सहा ते सात बग्गा कारभाऱ्यांचा सत्कार समारंभ. दिनांक बारा रोजी प्रवचन श्री इंद्रजित देशमुख व जगन्नाथ पाटील मुंबई. दिनांक तेरा अकरा ऑगस्ट रोजी दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता जगन्नाथ पाटील यांचं काल्याचं कीर्तन होईल. सकाळी दहा नंतर दिंडी सोहळा महाप्रसाद होईल. अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होणार आहे अशी माहिती श्री सद्गुरू बाळूमामा देवालय कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे व अध्यक्ष धैर्यशील भोसले व सरपंच विजयराव गुरव, सचिव रावसाहेब कोणे कोनेकरी, रामाप्पा तिमप्पा मरेगुद्री, तमन्ना मासरेड्डी, शिवाजी लक्ष्मण मोरे, भिकाजी शिनगारे, आप्पासाहेब पुजारी, पुंडलिक होसमणी, बसवराज देसाई आदी प्रमुख विश्वस्त उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
सद्गुरू बाळूमामांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आदमापूरमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तगण व वाचक यांचे श्री बाळूमामा देवालय व ग्रामस्थ आदमापूर यांच्यामार्फत सहर्ष स्वागत आहे. नित्यनियमाने.
सुरू असलेला हा हरिनाम सप्ताह दिवसेंदिवस मोठे स्वरूप प्राप्त करत आहे व आध्यात्मिकमध्ये क्रांती घडवत आहे. या निमित्तानं सकाळी सात ते अकरा वाचन, संध्याकाळी सहा वाजता प्रवचन व रात्री कीर्तन, तसेच दोन्ही वेळा महाप्रसाद असा भरगच्च कार्यक्रम मंदिर समितीमार्फत आयोजित केलेला आहे. सर्व प्रशासनामार्फत सर्व तयारी करण्यात आलेली आहे. तर या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्यावा.
सद्गुरू श्री बाळूमामा देवालय आदमापूर बाळूमामांचा एकोणसाठावा पुण्यतिथी उत्सव सोहळा आरंभ होत आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की त्यांनी याचा लाभ घ्यावा. तसेच अ, महाप्रसादचं पण आयोजन केलेलं आहे, त्याचा पण त्यांनी सर्वांनी लाभ घ्यावा.